लोणंद नगरपंचायत मार्फत स्वच्छ सर्वेक्षण 2024 व माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत लोणंद मॅरेथॉन संपन्न. स्वच्छ सर्वेक्षण 2024 व माझी वसुंधरा अभियान 4.0 अंतर्गत लोणंद नगरपंचायत मार्फत रविवार दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी एक धाव आरोग्यासाठी 5 किलोमीटर मॅरेथॉन 2023 आयोजित करण्यात आले होते. 700 महिला व पुरुषांनी यामध्ये सहभाग घेतला होता. तर प्रथम 500 स्पर्धकांना मोफत T-shirt देण्यात आले. मॅरेथॉन पूर्ण करणाऱ्या स्पर्धकांना मेडल देऊन गौरवण्यात आले. नगराध्यक्ष सीमा खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड व नगरसेवक यांच्या उपस्थितीत फ्लॅग दाखवून सकाळी 6 वाजता सुरुवात करण्यात आली. पुणे सातारा रोड, निंबोडी रोड मार्गे सेंट अॅन स्कूल पासून पुन्हा लोणंद नगरपंचायत पटांगण असा रूट होता. यामध्ये पुरुष गटात प्रथम क्रमांक राजेंद्र क्षीरसागर, द्वितीय क्रमांक गणेश गोवेकर, तृतीय क्रमांक श्रीतेज क्षीरसागर, तर महिला गटात प्रथम क्रमांक निकिता आवटे, द्वितीय क्रमांक नयन साठे, तृतीय क्रमांक रितू क्षीरसागर यांना मिळाला. लोणंद मॅरेथॉन यशस्वी पार करण्यासाठी Lonand runners group, bolt the gym, Bhairavnath Dongar group, Mayureshwar group, Lonand rotary club, Lonand medical association यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या मॅरेथॉनसाठी कैलासवासी Pushpasheel Dada Shelke Patil charitable trust, Suman cement pipes and products Lonand, Ravibhau Kshirsagar उपनगराध्यक्ष युवा मंच लोणंद, शांतिकाका सराफ अँड ज्वेलर्स लोणंद, सागर मामा शेळके पाटील मित्र परिवार लोणंद, police station Lonand, Renuka hospital Lonand यांचे विशेष सहकार्य लाभले. लोणंद नगरपंचायतीचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांनी उपस्थितांचे आभार मानले.